स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कोल्हापूर सांगली मार्गावर कारवाई करत गुटखा वाहतूक करणाऱ्या एकाला ताब्यात घेतलंय. रवींद्र वसंत पाटील असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा गुटखा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला टेम्पो असा सुमारे आठ लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. महाराष्ट्रात गुटखा विक्रीसाठी बंदी असताना काही जण बेकायदेशीररित्या परराज्यातून गुटखा आणून तो कोल्हापूरसह आसपासच्या जिल्ह्यात विक्री करत असल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अंमली पदार्थ तस्करी आणि विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या होत्या. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना कर्नाटकातून एका टेम्पोतून गुटखा घेऊन एक जण आला असून तो पुणे बेंगलोर महामार्गावरून सांगलीकडे जाणार असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी या माहितीच्या आधारे सापळा रचून कोल्हापूर सांगली मार्गावर बेकायदेशीररित्या गुटखा वाहतूक करणाऱ्या एकाला ताब्यात घेतलंय. रवींद्र वसंत पाटील असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा गुटखा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला एक टेम्पो असा आठ लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, शेष मोरे, संतोष गळवे, अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, राजू कांबळे, शिवानंद मठपती, गजानन गुरव, अरविंद पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, अमित सर्जे यांनी मिळून केली आहे.